मिरज आणि जत मतदारसंघावर जनसुराज्य पक्षाचा दावा योग्य खासदार अजित गोपछडे. जनसुराज्य हा आमचा घटक पक्ष असून मिरज आणि जत मतदारसंघाची त्यांनी केलेली मागणी रास्त आहे. जनसुराज्य पक्षाच्या या मागणीत आमचं समर्थन आहे, असं मत राज्यसभेचे खासदार अजित गोपछडे यांनी मांडलं. मिरजमध्ये खासदार गोपछडे हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी प्रसिद्ध धन्वंतरी डॉक्टर रवींद्र आरळी उपस्थित होते. जनसुराज्य पक्षाच्या माध्यमातून त्यांनी सुद्धा लिंगायत समाजाचं मोठं नेतृत्व केलेलं आहे. सहकारी चळवळीच्या माध्यमातून त्यांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विकास केला आहे. त्यामुळे घटक पक्ष म्हणून त्यांनी विधानसभा मतदारसंघासाठी उमेदवारीची मागणी करणं योग्य आहे. त्यांच्या मागणीचं मी समर्थन करतो, असंही वक्तव्य राज्यसभा खासदार अजित गोपछडे यांनी केलं आहे.
मी पक्षाकडे मागणी करणार आहे.
तरी काय काय संख्या वगैरे अशी काय ठरवली का?
आता मी ज्या ज्या भागामध्ये एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये बावीस आमदार होते लिंगायत समाजाचे ब्याऐंशी मध्ये, आता महाराष्ट्रामध्ये चार ते पाच आहेत.
किती आहे?
म्हणजे जसे आमचे विजयकुमार देशमुख मालक आहेत, सचिन कल्याण शेट्टी आहेत, हरीश पिंपळे तिकडे मूर्तिजापूरला आहेत, असे एक चार ते पाच जण लिंगायत समाजाचे आमदार आहेत. तर आमची अशी इच्छा आहे की किमान या बहुल असलेल्या सम विधानसभांमधून आमचे जास्तीत जास्त प्रतिनिधी विधान विधिमंडळावर जावे, अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे.
आपल्या सांगली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जनसुराज्य पक्ष लिंगायत नेतृत्व आहे. मिरज मतदारसंघ त्यांनी मागितला आहे. भाजपच्या आघाडीत युतीमध्ये आहे ते जत आणि मिरज, त्याबाबत आपली भूमिका काय असेल?
बरोबर. आमचा घटक पक्ष आहे, महायुतीतला एक प्रमुख घटक पक्ष आहे आणि त्यांची मागणी रास्त आहे. त्यामुळे जनसुराज्य पक्षाच्या माध्यमातून त्यांनी पण लिंगायत समाजाचं मोठं नेतृत्व केलेलं आहे. त्या भागामध्ये सहकारिता क्षेत्र त्यांनी निर्माण केलंय, त्या भागामध्ये त्यांनी सहकारी संस्थांचं जाळं विणलंय. निश्चितच त्यांना प्रतिनिधित्व देणं हे महायुतीतल्या सगळ्या घटक पक्षाचा एक सदस्य म्हणून त्यांनी मागणी करणं उचित आहे आणि त्यांच्या मागणीचं मी समर्थन करतो.